सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं, यात आम्हाला तिथं तयार करण्यामध्ये सुप्रियाताईंचं मोठं योगदान आहे.
हं. बरं. हं.
आम्ही ताईंसमोर जर प्रश्न मांडले तर ताई स्वतः आमच्याबरोबर येतात त्या संबंधित मंत्र्यांकडे.
येतच. Okay, okay, okay.
सगळ्या पक्षाच्या खासदारांबरोबर उठबस करण्याचं सल्लाही पवारसाहेब देतात आणि ताई देतात. त्यामुळं असं काय आम्हाला अवघड वाटली नाही दिल्ली.
Okay.
हां, मी खवय्ये आहे, त्यामुळं मीच शोधत असतोय आणि मीच सगळ्या खासदारांना महाराष्ट्रातल्या घेऊन फिरतो, इथं चांगलं भेटते तिथं भेटते, त्यामुळे गेले की सगळी मला शोधत असते.
बरं. <chuckles> अरे! दिल्लीतल्या जेव्हा खासदार जातात, तेव्हा त्यांना आता तुम्ही आहात किंवा नि निलेश लंके आहेत, हे जरा नवीन खासदार आहेत असे. तर या खासदारांना दिल्ली थोडीशी नको वाटते का? असं थोडंसं आपलं गाव बरं, हे बरं. तर दिल्लीमध्ये तुम्ही रमता का? दिल्लीमध्ये जो पाठपुराव्यासाठी वेळ द्यावा लागतो, फिरावं लागतं, तर ते तुम्ही कसे मॅनेज करता?
नक्कीच तिथं रमलोय आम्ही सगळे.
बरं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं, यात आम्हाला तिथं तयार करण्यामध्ये सुप्रियाताईंचं मोठं योगदान आहे.
हं. बरं.
ताई म्हणजे आम्हाला काही शंका वाटली किंवा कुठं जरा थोडं बॅकफूटवर जातोय आम्ही, आम्ही ताईंसमोर जर प्रश्न मांडले तर ताई स्वतः आमच्याबरोबर येतात त्या संबंधित मंत्र्यांकडे, अधिकाऱ्यांकडे, किंवा मार्गदर्शन करतात आम्हाला.
हं, हं. येतच. Okay, okay, okay.
आणि वेळोवेळी सगळ्या पक्षाच्या खासदारांबरोबर उठबस करण्याचं सल्लाही पवारसाहेब देतात आणि ताई देतात. त्यामुळं असं काय आम्हाला अवघड वाटली नाही दिल्ली.
Okay. अच्छा. दिल्लीमधले तुम्ही आता स संसदेमध्ये अधिवेशन आम्ही पाहतो, खासदार मंडळी असतात. तर तुम्हाला कोणाचं भाषण आवडतं किंवा तुम्ही कोणाचं अगदी आवर्जून ऐकता किंवा कोणाचं आत्तापर्यंत आवडलं असं काही जाणवलं तुम्हाला?
जे ज्येष्ठ अनुभवी नेते मंडळी आहेत सर्वच पक्षातले,
हं. बरं.
नक्कीच सगळ्यांची भाषणं ऐकायला बसतो आम्ही आणि एक आम्हाला त्या माध्यमातून शिकायला मिळते की कशा पद्धतीनं बोललं जावं, सभागृहाचे इथिक्स कसे पाळावेत.
बरं. बरं.
एक चांगला अनुभव येतो आहे आणि मनसोक्त जास्तीत जास्त वेळ सभागृहात बसणं
बरं. बरं.
चं काम आम्ही सगळे सदस्य करतो त्या ठिकाणी.
अच्छा. दिल्लीमधले तुमच्या काही खासदारांची खास मैत्री झाली का? असे कोण खासदार की त्यांच्याशी तुम्ही डायलॉग करता, सतत भेटता, बोलता, चर्चा करता?
सर्वच पक्षाच्या खासदारांशी गप्पा गोष्टी होते, त्यांबरोबर जाण्यामुळे योग येतो आणि गप्पा गोष्टी होतात त्या ठिकाणी.
बरं. बरं. अच्छा, पण अशी कोणाशी खास अशी मैत्री दिल्लीत?
होईल आता हळूहळू, नुकतं वर्षच झालेलं आहे.
हळू-हळू. दिल्लीमध्ये जुन्या लोकांनी तुम्हाला दिल्लीमधली खायची ठिकाणं काही दाखवली की नाही?
हां, मी खवय्ये आहे, त्यामुळं मीच शोधत असतोय आणि मीच सगळ्या खासदारांना महाराष्ट्रातल्या घेऊन फिरतो, इथं चांगलं भेटते तिथं भेटते, त्यामुळे गेले की सगळी मला शोधत असते.
बरं. <chuckles> अरे!
<laughs>
<laughs> काय दिल्ली दिल्लीमधलं काय आवडलं म्हणजे साधारणपणे काय वेगळं वाटलं खाद्य संस्कृती?
आज कुठं नेणार आहे?
काय तिथं तुम्हाला टेस्टी असं वाटलं?
कसं आहे, दिल्ली देशाची राजधानी आहे, त्यामुळं सगळ्याच राजधान्यांचं राज्यांचं तिथं फूड मिळतं.
बरं. बरं.
दरवेळेस वेगळं ट्राय करून बघायचं. म्हणजे मी आंध्राचं फूड ट्राय आम्ही करून बघितलं सगळ्यांनी, काश्मीरी फूड ट्राय करून बघितलं, आता इतर राज्यांचं करायचं आहे हळूहळू, जसं संधी मिळेल तसं आम्ही जातोय सगळेजण.
ओके. करायचंय. जात आहे. Okay okay okay.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.